घ्या, लोहा बैल बाजारमध्ये आज काळी कपिली गाय आलेली आहे गावरानमध्ये.
टीव्हीवर टाकायचं.
मामा, हिला डाग आहे की नाही कुठेतरी?
नाही.
याला पूर्ण काळी आहे.
पूर्ण काळी आहे.
बघून घ्या मित्रांनो. कासाला काय आहे?
कारवड आहे.
कारवड आहे. कधी जनली आहे?
3 दिवस झाले.
3 दिवस जनली ना. दूध किती पिळते?
ती आता 3 थानाचं देते 1.5 लिटर.
1.5 लिटर देते. बरं बरं बरं. कोण्या गावची होय मला?
गरीब आहे.
थांबा. हा, बनवसची होय मित्रांनो. काळी कपिलीची काय किंमत ठेवली दादा? 60,000 सांगायला, जरा जास्त व्हायलीत की देताल जमून? नाही मिळणार तरी उगं मिळणार म्हणून जास्त सांगायला काय? मग जमून द्यायची की नाही?
जमून द्यायची.
हां, बरं बरं. सांगा मोबाईल नंबर.
Mobile number.
हां, व्हिडिओ आहे.
किंमत किती म्हणतो?
9637702346. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देतो म्हणाले. पुन्हा एक बार नंबर घ्या मित्रांनो, 9637702346.
काळी कपिली. काळी कपिली आहे म्हणा.
हा, काळी कपिली सांगितली. बघून घ्या सडाला कासाला. कासाला काय कारवड आहे? बरं बरं. तिला उचवा कारवडाला.
कारवडा पैसे घ्या.
गावरानमध्ये येते की टक्केवारीत आहे?
गावरानमध्ये, गावरानमध्ये.
हा, ही जरा जांभळी जन्मली काय?
नाही, काळ नाही, हे मोठेपणी असंच होते, काळात होते.
बरं बरं. बघून घ्या मित्रांनो, काळी कपिली गाय आहे. आजच्या बाजारामध्ये म्हणजे तुरळक गाय असतात, हे मिळतच नाही.
हा, तुरळक मिळत नाही हे रोपट.
तर कोणाला पाहिजे असेल तर आपण मालकाशी संपर्क साधून खरेदी करू शकता. विशेष आकर्षण आहे लोहा बाजारचं, काळी कपिली गाय बाजारात आली. हा महाराज, तुमचीच वय गाय आहे? बरं बरं, ठीक आहे. या मित्रांनो, लोहा बैल बाजारमध्ये पिवळ्या कलरमध्ये जोड आहे. दादा, दाताला कशी आहात?
दोन दोन दात.
दोन दोन दात जोड आहे. काय किंमत ठेवली?
ह्याची 1.90.
1,90,000 सांगायलेत. बघून घ्या, पिवळ्या कलरमध्ये एकदम जातवान जनावर हात आहे. पाया गेला मागच्या पुढच्या चलवाले ते. चलो चलो पुढीने. हा, वापस घ्या इकडे. काय किंमत ठेवली दादा याची?
ह्याची 1,90,000.
काय कमी रमी?
कमी जास्त करूच ना.
चम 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 चमक आहे भरपूर याच्यावर. रंगा भाशिंगाला सारखे हात. दोन दात म्हणल्या काय?
दोन दोन दात.
बघून घ्या समोरच्या पाठीमागच्या पायामध्ये. मोबाईल नंबर सांगा.
1 90.
ए, मोबाईल नंबर सांगा.
800.
800.
74.
74.
70 145.
70145. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की?
हो, जमून देतो ना.
हा, कोण्या गावचो?
हो. हे हुलायवाडी.
फुलायवाडीचो.
किती सांगितले भाऊ? हा.
हा,
हा, वाशिम चालला भाऊ, विकत घेतला.
वाशिम चालला, घेतलाय.
हो.
बरं बरं. काय किंमत ठेवली तुम्ही?
याचे 55.
हा, 55 सांगितले. हा, विक्री आहे ना?
हा, विक्री आहे.
कामाची वगैरे सर्व गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा.
9623.
9623.
15.
15.
68 32.
68.
32.
पुढी वडा.
वाशिमच्या पुढे आपलं पातूर गाव.
पाचूर गाव, वडापूर पाचूर.
पातूर, पातूर.
याला जोड आहे की सिंगल आहे?
तेवढ्याला ऐकलं हो.
हे सिंगल आहे दादा.
बरं बरं.
किती म्हणाल्या?
या जोडीत काय सांगितलं तर?
हे जोडीचे
हा,
एक 10.
बामण्या कलर मध्ये हात मित्रांनो, बघून घ्या.
एक 10. चार चार दात.
गांजरे हात नाही,
हो, गांजरे आहेत, गांजरे.
गांजरे गांजरे.
गांजरे चार चार दात हात. 1,10,000 किंमत सांगायले.
1,10,000, कमी जास्त होऊन जाईल.
बरं बरं, विक्री आहेत ना?
इकडे.
बरं बरं, बघून घ्या. कामाची फुल गॅरंटी.
या नंबर सबन गॅरंटी, उभाटेच गॅरंटी.
पुढी वडा पुढी वडा. याला लंपी आलता काय? याला लंपी आलता?
हो जरा ते पहिले आलं.
बर मामा, या तांबड्या गवळ्याचे काय सांगितले? बघून घ्या, हे दुसरी तिसरी जोड आहे तांबड्या.
याचे सांगायचे 95.
95 सांगा, द्याचे कसे?
याचे देऊन देऊ 85ले.
बर बर, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
98 22 23 13 94.
98 22 23 13 94. कामाच्या खात्रीवर देणार. आता घ्यायचं म्हणलं तर वाशिमहून घ्यावं लागणार तुमचे बैल.
सबन सबन. वाशिमहून, वाशी टाकळी येऊन.
बरं, बार्शी टाकळे आणि वाशिमहून घ्यावं लागणार. बघून घ्या, दोन जोड्या आणि एक सिंगल आहे मित्रांनो.
हा, पातूर पातूर.
लोहा बैल बाजारातली खरेदी आहे, विक्री आहे त्यांचे जनावर.
खपला दे दादा, खपला खपला ना ते.
कुमार राव.
कामाच्या खात्रीने देणार भरोशानं.
हो हो.
हा, आता वाशिमहून खरेदी करावं लागणार,
नाही, पातूरचे आम्ही.
पातूरून खरेदी करावं लागणार घेणाऱ्याला.
हो हो
बघून घ्या मित्रांनो, लोहा बैल बाजारामधली यांची खरेदी आहे, पण आपल्याला घेणाऱ्यांना पातुरून घ्यावं लागतील वाशिम जवळून. जमवून देसाल ना चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाल तर?
हो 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 हो.
ठीक आहे. यांची काय किंमत ठेवली?
यांचे
1.35 सांगायले, बघून घ्या. दाताला कधी आले?
सहा सहा.
सहा सहा दात हात. कामाची फुल खात्री.
हो.
हा, बरं बरं, बघून घ्या पाठीमागून समोरून बैल मित्रांनो. बघितलं. आता हे खरेदी करायचे म्हणलं तर वाशिमहून पातूरचे घ्यायचे तुमचे. पातूरून खरेदी करावं लागते तुम्हाला मित्रांनो. वाशिम बसल्या पातूर बार्शी टाकळी इथून खरेदी करावं लागेल तुम्हाला घ्यायचं असलं तर. तुमचा मोबाईल नंबर तेच आहे कंटिन्यू नाही घेतला ना नंबर?
96 23
हा, 96 23 सांगा.
96 23 15 68 32.
हा, 15 68 32. कमी रमी होतील ना चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर?
हो हो, होते होते होते.
हा ठीक. हा, दुसरा सांगा नंबर. हा, 96 37 23 43 13.
96 37 23 43 13.
कमी रमी होतील ना? द्याल जमून.
हो हो.
होय जोडी पोलीसवाडीची वडापुडी. दाताला दोन दोन दात हात. बघून घ्या मित्रांनो, दाताला दोन दोन दात मागच्या पुढच्या पायामध्ये. काय किंमत ठेवली दादा? 1,10,000 रुपये म्हणाले ते. लाल कंधारमध्ये. कामाला सगळ्या कामाला लावलेल्या आहेत. माऱ्या बशा घुऱ्या बाराबटा सगळी खात्री. कामाला लावून पैसे घेणार. बा बघून घ्या मित्रांनो, समोरच्या पायामध्ये दोन्ही जोड. रंगा भाशिंगाला उंचीला समान असलेले गोरे आहेत मित्रांनो.
मोबाईल नंबर सांगा.
8999.
8999.
49.
49.
85 85.
8567. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हा, देसाल जमून. दादा, कुठली होय जोडी?
ही वडरवाडी.
वडरवाडीची होतं. दाताला?
हे चार, हे दोन.
अलीकडा चार दात, हे दोन दात.
हा.
कामाला पक्के सगळ्या?
कामाला पक्के एकदम.
तांबड्या जांभळ्या कलरमध्ये हात बघून घ्या मित्रांनो. कपाळाला मोरे हात, रंगभाशिंगाला मिळते जुळते हात बघून घ्या. 4.5 फूट आहे काय हाईट?
हो.
हा, कामाचे सगळ्या पक्के?
पक्के पक्के.
उमाट्याची खात्री?
उभाट्या उभाट्या.
मोबाईल नंबर सांगा.
9545.
9545.
5684.
5684.
77.
77. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो.
हा, देसाल जमून.
हो.
हे?
ती इकडे.